इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटमधील प्रभावी इंटर्नशिप योजनेअंतर्गत इंजिनिअरिंगच्या एकशे साठहून अधिक विद्यार्थ्यांना I T engineering क्षेत्रातील देशविदेशातील नामांकित कंपन्यांकडून थेट प्री प्लेसमेंट ऑफर्स मिळाल्या आहेत. यातून संस्थेनं पुन्हा एकदा उद्योगाभिमुख शिक्षणाच्या माध्यमातून आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. इचलकरंजीतील डीकेटीईच्या शैक्षणिक बांधणीचा मूलभूत भाग म्हणून इंटर्नशिप योजनेकडे पाहिलं जातं. ही योजना संस्थेतील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष औद्योगिक वातावरणात कार्यानुभव मिळवून देते. याच अनुभवाच्या बळावर संस्थेतील इंजिनिअरिंगमधील एकशे साठहून अधिक विद्यार्थ्यांना I T engineering क्षेत्रातील देश-विदेशातील नामांकित कंपन्यांकडून अंतिम वर्षापूर्वीच नोकरीची हमी मिळाली आहे. प्री प्लेसमेंट ऑफर्स मिळालेल्या कंपन्यांमध्ये हेक्सावेअर, डॅनफोस, सायन एनर्जी, व्ही डिझाईन, फेविनो, कॉटमॅक यासह नामवंत कंपन्यांचा समावेश आहे. डीकेटीईमध्ये उद्योगाच्या गरजा लक्षात घेऊन बनवलेले अभ्यासक्रम, प्रयोगशील प्रकल्प, व्यावहारिक प्रशिक्षण आणि कौशल्य विकासावर आधारित शिक्षण पद्धती यामुळं विद्यार्थी सक्षम इंजिनियर म्हणून इंडस्ट्रीमध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहेत. संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे, संचालिका डॉक्टर एल एस अडमुठे आणि विश्वस्तांनी या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.